स्वागत आहे कन्हैया आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्थेमध्ये. सर्व मुलं अभ्यासाला बसलेले आहेत. राहण्याची सोय बघू शकता तुम्ही. सर्वांना कॉट आहे झोपण्यासाठी, त्याच्यावरती गाद्या, सगळीकडे फॅन, स्वतंत्र व्यवस्था, सर्वांचे पकवाज आहेत. एंटरटेनमेंटसाठी टी व्ही आहे, वायफाय आहे आणि सर्वीकडे असे कॅमेरे आहेत, कारण की सर्वांवर निरीक्षण करण्यासाठी, सर्व म्हणजे कोण काय करते काय नाही त्याच्यासाठी साऊंड सिस्टीम आहे. रोज हरिपाठ वेळेस साऊंड सिस्टीम लावली जाते. सर्वांनी जय हरी म्हणा रे. वा, सुंदर. तसेच इकडं ऑफिस रूम आहे, बघू शकता ऑफिस. इथे कॅमेरे चेक होतात, वरी महाराजाच्या रूममध्ये पण होतात. हे ऑफिस रूम आहे, तर बुलबुल वगैरे, पखवाज. आणि हा जेवणाचा मेन्यू, बुधवारी काय बनतं, गुरुवारी काय बनतं, शनिवारी काय बनतं, म्हणजे वेगवेगळ्या वार वेगळे वेगळे जेवण. तरी आज फक्त शॉर्ट आणि फर्स्ट ब्लॉग म्हणून काढलेला आहे व्हिडिओ. तरी मिळेल पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्याला एवढंच, बाय.